का हो जगदीश भाऊजी काय म्हणत होते? आत्याची तब्येत कशी आहे आता?
आणि जगदीशनं चेक केलं आले तर सर्व काही ठीक आहे म्हणे. त्यानं बीपी गिपी बी चेक केला म्हणे, बीपी बी नॉर्मल आहे म्हणे. होऊ शकते म्हणे कमजोरीच्या आणि चक्कर आली असं. आता आपल्या लग्नाची धावपळ नव्हती का? हां, किती कामं होते आईच्या मागं. आईनं केलं असेल खाण्यापिण्याच्या इकडे दुर्लक्ष, म्हणून आली असेल कमजोरी.
अक्षयजी, तुम्ही बिलकुल चिंता नका करू. आता मी आत्याच्या खाण्यापिण्यावर पूर्ण लक्ष देईन, आत्याची चांगली सोय करीन. कमजोरी आलेली आहे आत्याले, तर आता आत्याला मी काहीच काम नाही करू देईन. हां, खाण्यापिण्यावर बी चांगलं लक्ष देईन.
Thank you Kanchan, तुझ्यापासून हेच अपेक्षा होती मला.
तुम्ही घरची आता काही चिंता नका करू. हां, आत्याची, मामाजीची कोणाची चिंता नका करू, मी सर्व सांभाळून घेतो.
खरं कंचन, लय चांगली आहेस तू.
कायची चांगली? हां, माझी आई बाबा असते तर मी ना त्याची सेवा नसते केली का? तुमचे आई बाबा काय, माझे आई बाबा काय, एकच आहे. आता माझी आई बाबा तिथं आहे नाही, तर तुमचेच आई बाबा माझे आई बाबा आहे नाही का?
खरं कंचन, तू विचार खूप चांगले आहे.
राहू द्या राहू द्या, एवढी तारीफ नका करू.
मी तारीफ नाही करतो, खरं सांगत आहो.
बरं ठीक आहे.
आणि कंचन, तुला सॉरी म्हणायचं आहे मला.
त्याच्याबद्दल सॉरी म्हणायचं आहे?
आपण फिरायला चाललो होतो आणि फिरायला जाणं काही झालंच नाही आपलं. अचानकच आईची तब्येत खराब झाली, त्याच्यासाठी सॉरी कंचन. मी तुला प्रॉमिस करतो, आईची तब्येत चांगली झाली ना, नक्की आपण घुम्या फिरायला जाऊ.
राहू द्या राहू द्या, ते काही टेन्शन नका घेऊ तुम्ही घुम्या फिरायचं. हां, घुमणं फिरणं काही एवढं जरुरी नाही आहे. हां, आत्याची तब्येत चांगली राहणं जास्त जरुरी आहे. घुम्या फिरायला तर पुरी जिंदगी पडलेली आहे, कधी घुमू फिरू शकतो आता. फक्त आत्याची तब्येत चांगली होणं जास्त जरुरी आहे. तुम्ही ते टेन्शन नका घेऊ घुम्या फिरायचं.
आणि मी ना तुला थोडंसं रागवलं बी. मी एकदम टेन्शनमध्ये येऊन गेलो होतो, भिवून गेलो होतो. हां, म्हणून थोडंसं रागवलो. तुला काही खराब तर नाही वाटलं ना?
नाही नाही नाही, तुमची कंडिशन मी समजू शकतो. कितीही झालं तर तुमची आई आहे ते.
Thank you Kanchan, मला समजून घेतल्याबद्दल.
मी नाही समजेन तुम्हाला तर कोण समजेन? हां, मी बायको आहे तुमची, किती झालं तर मी नाही समजेन तर कोण समजेन तुम्हाला? तुमची बायको आहे मी, तुमच्या सुखात दुःखात हमेशा तुमच्यासोबत राहीन मी. माझे कर्तव्य आहे. आणि घरची तुम्ही काही चिंता करू नका, मी सर्व सांभाळून घेतो.
Kanchan, thank you, thank you so much. मी पण तुला प्रॉमिस करतो, मी पण तुझ्या हर सुखात दुःखात नाही तुझ्यासोबत राहीन.
<laughs>
चल, मी लेट उरालो, मी जातो आता.
हो हो, तुम्ही जा जा. आणि आत्याची बिलकुल चिंता करू नका, मी याव घरी.
कंचन, तू आहे म्हणून मी चाललो. हां, नाही तर मला किती टेन्शन आलं असतं. मला माहिती आहे तू सर्व सांभाळून घेशील. आणि आईची तब्येत गिब्येत काही खराब गिराब झाली तर मला फोन करशील लगेच, ठीक आहे ना?
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
अक्षय, अरे बाबा अक्षय, तू जाय, तुझ्या माईची तू काही चिंता करू नको. मी घरी जाऊ, आज वावरात नाही जात, आज घरीच राहतो. बाबा तुम्ही घरी आहे ना? हो, आता रंजनाची तब्येत खराब आहे, तुम्ही आज घरीच थांबतो, आज नाही जात वावरात नाही, तू जाय त्या कामाशी.
अरे मामाजी तुम्ही?
आणि आपली सुनबाई लय गुणाची आहे, खरंच खूप गुणाची पोरगी आहे, समजदार बी तेवढीच आहे. खरं सुनीच्या बाबतीत तर आमचं नशीब लय जोरदार आहे. हां, आम्हाला सुनबाई लय चांगल्या भेटल्या. हो बाबा, तुम्ही खरे बोलले.
माय बाई व माय चाल मारूच उलटी पडली का काय? मी ना नाटक टेस्टसाठी केलं होतं की हे लोक बाहेर घुमायला नाही गेले पाहिजे, घरातल्या लोकांचं सरायचं लक्ष मावर आलं पाहिजे. आणि माय बाई हे माई चाल उलटी पडली का काय? मावर लक्ष नाही उरायला कोणाचं, हेच हिरोईन बनून राहिले, इलेच सारेजण चांगले म्हणून राहिले. माय रंजना, असा तू विचारच नव्हता केला. बाबा अक्षय, राहू द्या राहू द्या, हे माय कर्तव्यच आहे ना. किती झालं तर सून आम्ही या घरची. आता हे घर बी my आहे आणि तुम्ही बी मायच आहे.
बाई, चांगल्या लोकांचं नावच निघत असते कधी बी, चांगलेपणा कधी व्यर्थ नसते जात.
बरं बरं अक्षयजी, तुम्हाला लेट होऊ राहिलं ना, जा तुम्ही.
हो बाबा, मला लेट होत आहे, मी निघतो. हो जाय जाय, त्या माईची काही चिंता करू नको, मी आहो घरी. जायच्या पहिले एक बार आईला भेटतो आणि मग जातो. बरं ठीक आहे, ते झोपलेली आहे, जाय तू भेटून येते तिले. हो बाबा.
माय बाई, अक्षय मला भेटायला येत आहे, लवकर जा लागेन मा रूममध्ये मला न लेटून राहा लागेन. चल माय बाई, चल रंजना, लवकर लवकर.
चला बाबा, येतो मग मी. बरं ठीक आहे, ये मग आपण मायला भेटू. हो बाबा.
मामाजी, अक्षयजींना नाश्ता केला, आता तुम्हाला नाश्ता देतो मी.
नाही नाही सुनबाई, राहू द्या राहू द्या, मला काही नाश्त्याची गरज नाही, मी डायरेक्ट जेवण करेन.
नाही, मी पोहे बनवलेले आहे ना, गरम करून देऊन देतो, आताच बनवले.
बरं ठीक आहे, देऊन द्या मग थोडेसे. तुमच्या सासूबाईला दिले?
मी ना विचारलं होतं आत्याले, आत्या म्हणे नाही खात म्हणे.
हां, तिची तब्येत खराब आहे, तिला खायची इच्छा नशीन होत.
तर मग एक ॲपल कापून देऊन दिला मी ना.
खाल्ला का मग तिनं?
हो, ॲपल खाल्ला.
बरं ठीक आहे, ते तरी चांगलं आहे.
चला, तुम्हाला नाश्ता देऊन देतो मी.
हो ठीक आहे सुनबाई.
माय बाई व, मी ना जेवढा विचार केला होता ना त्याच्यापेक्षा तर जास्तच चालाक निघाली मायसून. हां, लेट चालाक निघाली. लग्नाले 4 दिवस नाही झाले आणि साऱ्या घराला कब्जात करायचा प्रयत्न करू राहिली. अक्षयचे बाबा बी तिचीच तारीफ करू राहिले आणि माया पोरगा बी बिमार मी येऊ आणि तारीफ तिची चालू आहे. नाही नाही, सुभद्रा बरोबर बोलत होती की सुना लग्न झाल्याबरोबर पुऱ्या घराला कब्जात नाही करायचा प्रयत्न करतात. नाही, असंच जर चालत राहिलं तर सरेजण तिलेच मानतील, माही तर व्हॅल्यूच नाही राही ना घरात नाही. लगे लग्नाला 4 दिवस नाही झाले आणि बाईनं लगे आपला रंग दाखवणं चालू केला. नाही नाही, सुभद्रा बरोबर बोलत होती, अशाच असतात ह्या सुना, पुरं घर आपल्या कब्जात नाही करायचा प्रयत्न करतात. पण माझ्यासोबत असं नाही होऊ देईन, नाही असं नाही होऊ देईन. मी काही अशी तशी बाई नाही आहे, मला रंजना म्हणतात. नाही नाही, सुभद्राचं सर्व बरोबर आहे, तसंच उरालं जसं सुभद्रा म्हणत होती तसं. जर असंच चालत राहिलं त्या घरात नाही तर माझी काहीच व्हॅल्यू नाही राहील. सर्वजण कंचन कंचनच करतील या घरात नाही. रंजना, तुला लवकरच काही ना काही करावं लागेल, नाही तर हे तर पुऱ्या घराला कब्जात करून घेईन आणि तुला काही व्हॅल्यूच नाही राहील या घरात नाही मग. पण असं नाही होऊ देईन मी, नाही होऊ देईन, मला काही ना काही करावंच लागेल. पण माना लागेल, लय चालाक सून भेटली मला. मला वाटलं माय बाई गरीब घरची आहे, अशी साधी सुधी. माय बाई हे साधी सुधी नाही आहे, चांगलीच चालाक आहे. पुऱ्या घरातल्या लोकाईले आपल्या कब्जात नाही करायचा प्रयत्न करू राहिली. अशा ना तर माझी इज्जतच नाही राहील घरात नाही.
आई.
माय बाई अक्षयाला वाटते.
आई आई.
काय रे बापा, आला का तू? थांब, उठून बसतो.
नाही नाही आई, उठू नको बसू, लेटूनच राह. आई, आता कसं वाटत आहे तुला?
मला काय रे बापा, काही नाही बापा, तसंच वाटत आहे जसं पाय काल वाटत होतं तसं. लयच असं अशक्तपणासारखं आणि कमजोरी वाटत आहे.
काही नाही आई, तुझ्या तब्येतला काही नाही झालं, तुझ्या बीपी गिपी सर्व नॉर्मल आहे. हां, डॉक्टर म्हणे की कमजोरीच्यानं होऊ शकते म्हणे असं, तर कमजोरी आलेली आहे तुला.
हो ना रे बापा, लय काम होते ना मामा गं, तुझ्या लग्नाचे कमी काम होते का?
हो आई, मला असंच वाटते, आता हे लग्नाचे काम होते ना तुझ्या मागं, तर म्हणून तुला कमजोरी आली असेल. खाण्यापिण्याच्या इकडे दुर्लक्ष केलं असेल ना तुला?
हो बापा, बरोबर बोलला तू.
आई, खाणंपिणं चांगलं ठेवतो यायला. हां, जेवण खावण करत जाय. घरातलं आता तू टेन्शन नको घेऊ, आहे ना कंचन सांभाळून घेते ते सर्व.
काय रे बापा, 2 दिवस करीन टिमिक टिमिक, मग काय करीन? या सुना तुला माहीत नाही, नवीन नवीनच चांगल्या राहतात, मग आपले असले रंग दाखवतात.
नाही नाही आई, कंचन तर तुला चूक ओळखलं नाही, कंचन तशी पोरगी नाही आहे.
माहीत आहे रे बापा, साऱ्या सुना तशाच राहतात, 2 दिवस चांगल्या राहतात, मग त्याचे रंग दाखवतात.
नाही आई, आता ते नवीन नवीन आहे, तुम्ही एकमेकीला ओळखत नाही, हां, म्हणून तुला तसं वाटत आहे. एक बार तू तिच्या संग राहशील ना, आपल्या घरात ते काही दिवस राहील, मग तुला तिचा स्वभाव ओळखू येईल.
काय माहीत बापा.
जाऊ दे त्या गोष्टीत तू टेन्शन नको घेऊ, तू त्या तब्येतच्या इकडे लक्ष दे. पाय किती कमजोर सारखे वाटत आहे. काही खाल्लं पिलं होतं तू ना?
नाही रे बापा, काही खाल्लं नाही, काही खायची इच्छाही नाही होत आहे, आणि पाय कोण काही दिलंही नाही ना खाले मला, काही नाही दिलं तिनं.
काही नाही दिलं?
हो बापा, काही नाही दिलं खाली, फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करते बापा ते. तिला गोष्टी करण्यात मोठ्या मोठ्या, काही करत नाही ते.
मला वाटलं की तिने तुला नाश्ता गिस्ता दिला. हां, तिला किती वेळा सांगितलं मी ना, मला द्यायच्या पहिले माझ्या आईले आणि बाबाला देत जाय म्हणून, तिने दिलं नाही का तुम्हाला?
काही नाही बापा, काही विचारले नाही आणि दिलंही नाही.
आई आता म्हणतो कंचनले.
हो दे रे बापा, माझ्यासाठी काही म्हणू नको. आणि तशी मला काही भूक नाही, आणि मला भूक लागली की मी हातानं जाईन आणि घेईन.
हाताने काय घेशील तू? ते देईन ना तुले. आता म्हणतो तिले.
राहू दे रे बापा, माझ्यासाठी काही भांडण नको करू तिच्यासोबत आणि काही बोलू नको तिले. नाही तर म्हणेन की अजून मा सासूनं कानं भरून दिले मानवऱ्याचे आणि माबारात चुगल्या सांगल्या. राहू दे बापा, हां मी खाऊन घेईन. आता तू चालला ना कामानं बाहेर, तर तू बाहेर जाय, मग ती कोणाला म्हणशील आता जाय तू, राहू दे, काही म्हणू नको तिले.
नाही आई म्हणतो ना.
राहू दे बापा, राहू दे, राहू दे, काही म्हणू नको.
बरं आई, तू म्हणू राहिली म्हणून, नाही तर मी तिला चांगलं बोललो असतं आता.
राहू दे बापा, तू बाहेर चालला कामानं, हां काय लय मूड खराब करतं, तू जा.
बरं आहे, तुला काही खायचं लागेल का बाहेरून? काही आणू का त्यासाठी? हां.
माझ्यासाठी का काही खायची तर इच्छा आहे नाही रे बा माई, पण आता तू माणूस राहिला, आता काजू कतली घेऊन येशील माझ्यासाठी. हां काजू कतली घेऊन येशील.
बरं, काजू कतली का घेऊन येईन मग.
बरं ठीक आहे, ये मग.
बरं आई, आणि तब्येत तुला जास्तच खराब वाटली तर मला फोन करून देशील.
बरं बाप्पा ठीक आहे.
तसे बाबा घरीच आहे म्हणा, आज वावरात नाही गेले ते म्हणे, आज वावरात नाही जात म्हणे, तब्येत खराब आहे तर तुझी, म्हणून ते घरीच आहे. तसं काही टेन्शनची गोष्ट नाही आहे.
अरे बाप्पा, आता बापाला काय घरी ठेवलं? हां कशी वावरात चालले होते तर जाऊ द्यायला पाहिजे होतं, वावरात काम राहून जाते ना मग.
नाही नाही, त्या तब्येतपेक्षा जास्त काही नाही आहे. वावरात उद्या चालले जातील, राहू दे आज, राहू दे बाबाला घरी.
बरं बाप्पा, नाही तर काय घरी ठेवलं त्या माणसाले.
आई तू आराम कर, जास्त विचार नको करू.
बरं बाप्पा.
आई तुला तुझी तब्येत जर चांगली नाही वाटली तर मला लगेच फोन करा.
हो हो बाप्पा ठीक आहे.
चल येतो मग मी.
हो ये ये बाप्पा ये, आरामान जाशील.
हो आई हो.
<laughs> माझं नाटक पाहून तर मला असं वाटत होतं की माझी खरंच तब्येत खराब आहे का, पण ॲक्टिंग लय चांगली करतो मी. पण मला एक गोष्ट तर समजली, मी एवढं नाटक केलं, एक गोष्ट माझ्या लक्षात आली, मा पोराचा माहीत नाही लय जीव आहे, मा पोरगाला प्रेम करते मावर. पण मला सुभद्रा सांगत होती कौशल्याचा पोरगा बी कौशल्यावर लय प्रेम करत होता म्हणे, आणि सून आली म्हणे आणि एक महिना राहिली म्हणे आणि पुरं मायलेकाचं प्रेम तोडून टाकलं म्हणे. हे बी तसंच करीन मग. नाही नाही, मी नाही होऊ देईन असं, असं नाही होऊ देईन. पण मला असं वाटते मा पोरगा नाही बदलेन, मा पोरगा जसा आहे तसाच राहील. पण काही सांगता नाही येत बा, बायको बदलू शकते. शोभा झाली का तू तयार? हो मी तर तयार आहो, बस निघतो घरून. तुझ्या घरी येऊ का? ते घर माहीत नाही ना पण मला. नाही नाही, मा घरी गिरी नको येऊ तू, मीच येतो तुला भेटायला. तुझ्या घराच्या जवळ जे चौक आहे ना तिथं भेटतो मला, मी तिथंच येतो. बरं मग निघतो मी सध्याच. लवकर निघ, लवकर निघ, मी बी निघू राहिली घरून. चल येतो मग मी लवकर. हा ये ये, मी वाट पाहतो तिथं ते. बरं ठीक आहे, ठेवतो मग. हो हो ठेव, लवकर येशील पण, वाट पाहिन मी ते. हो हो लवकर येतो मी, निघूच राहील घरून.
चंद्रिका
बाप्पा हा कुठून आला तुम्ही?
कुठं जायची तयारी चालू आहे? बॅग घेऊन चालली, कुठं चालली तू? कोणाचा फोन होता?
नाही माय, याला आताच यायचं होतं का ऐन टायमावर, काही फोन नाही केला काही नाही केला, यानं एकदमच येऊन गेला.
चंद्रिका कुठं चालली तर?
कोण मी? मी चालली.
सांग ना. आणि फोन कोणाचा होता?
फोन मा मैत्रिणीचा होता.
कोणती मैत्रीण आहे तुझी? कधी सांगितलं नाही तुला?
नाही आहे, आम्ही एका शाळेत नाही होतं, बालमैत्रीण आहे माई.
हां, कधी सांगितलं नाही तुला पण मला.
म्या म्हटलं एवढं काय सांगा लागते म्हणून काही सांगितलं नाही बा.
काय झालं तुला एवढी कोण भेटारली तू? जसं काही भूत पाहिला तू ना.
कोण मी? मी मी काल बेदारू? मी नाही बेदारत आहे.
झालं काय? कुठं चालली तू?
सांगितलं ना, मा मैत्रिणीला भेटायला चालली.
कधी तर गेली नाही त्या मैत्रिणीला भेटायला, आता अचानक कशी काय?
आता का तेही सांगा लागेल तुम्हाला मैत्रिणीला काऊन भेटायला चालली, काय चालली? मैत्रिणीला भेटायला काय जात असते कोणी? असं बोला चालायला. तशी घरात निराव राहू एकदम बोर झाली मी. म्हटलं येतो थोडी घुमून फिरून. काऊन घुमू फिरू नाही शकत का मी थोडी? घरात नाही बसल्या बसल्या बोर नाही होत का?
हो, घुमू फिरू शकतो, घुमणं फिरणं चांगलं बी राहते. कुठं जायचं आहे सांग मला, मी सोडून देतो तुला.
<laughs> काय सोडून देता मला?
हा, सोडून देतो तुला बाईक ना, सांग ना.
नाही नाही बाप्पा, राहू द्या राहू द्या, काय सोडून नका देऊ. अजून लोक पाहतील घेतील तर काय म्हणतील. नाही नाही, राहू द्या.
देतो ना सोडून.
नाही नाही, राहू द्या राहू द्या, जातो मी जातो. तुम्ही काय टेन्शन घेता माझ्यासाठी? एवढा त्रास नका घेऊ तुम्ही. हां, तसं लय करता तुम्ही माझ्यासाठी. राहू द्या राहू द्या.
काय त्याच्यात नाही, सोडून देतो.
काय हो माय, हां मागच लागला निरा, असा राग येत नाही याचा मला, काय सांगू आता. नाही नाही, जातो ना मी. तसंही मला डॉक्टरनं सांगितलेलं आहे पैदल चालत जा म्हणून, थोडं घुमत फिरत जा. हां, तेवढीच मी वॉकिंग होऊन जाते. तशी मी घराच्या बाहेर काही निघत नाही, हां, काही पैदल गेदल काही चालत नाही, तेवढीच मी वॉकिंग होऊन जाईल. निरा घरात नाही बसल्या बसल्या वजन वाढू राहिलं माझ्या फालतूच्या फालतू. जा तुम्ही पैदल जातो, काही जास्त दूर नाही, जवळच जायचं आहे. मी तर आता चालली. आता तुम्ही काय करता? तुम्ही जा मग तुमच्या घरी.
सोडून देतो म्हटलं तर नाही म्हणते.
नाही नाही, जातो मी जातो.
बरं ठीक आहे, तू जाय, मी वाट पाहतो इथंच.
काय वाट पाहता?
हो, वाट पाहतो ना, येशील ना अर्ध्या एक तासात?
काय माहिती तर मला किती टाईम होते आणि किती नाही. आणि हा काल थांबतो म्हणते आता. नाही नाही, मला यायला टाईम लागणार आहे.
म्हणजे?
आम्ही दोघी ना अजून दुसऱ्याकडे कुठं फिरायचा प्लॅन बनवलेला आहे, म्हणून तुम्ही काही वाट नका पाहू, मी कधी येईन कधी नाही. तसंही आम्ही दोघी मैत्रीण गोष्टी करायला लागलो ना, कुठे टाईम निघून जाते, आम्हाला पताही लागत नाही. कारण खूप दिवसानंतर भेटणार आहो ना, म्हणून म्हणून जा तुम्ही घरी, घरी जा तुम्ही. घरी वाट पाहत असेल ना ताई, जा तुम्ही.
थांबतो म्हटलं ना.
नाही नाही, जा ना बाप्पा जा, काही त्रास नका घेऊ माझ्यासाठी, जा तुम्ही घरी.
बरं आता तू एवढी म्हणून राहिली तर. हे काऊन मला घरातून काढून द्यायची एवढी घाई करू राहिली? मैत्रिणीला भेटायला चालली म्हणते. हे त्याला मतलबी बाई आहे, आपलं मतलब असल्याशिवाय हे कोणालाच भेटत नाही. आणि हे कोणाला भेटायला चालली, काही ना काही मतलब असेल त्याच्या मागं. आणि हे काहीतरी लपू राहिली, मला पाहिल्याबरोबर हिचे होशच उडून गेले. जरूर काही ना काही गोष्ट आहे, हिच्या दिमागामध्ये काही ना काही खिचडी पकू राहिली. पण हे कोणती खिचडी पकू राहिली मला ते तर माहीत पडलं पाहिजे.
बाय राहुलजी. हां जा ना. <laughs>
जातो जातो. हो ना हो, हिच्या दिमागात काही ना काही चालू आहे, पण काय चालू आहे आणि खरंच मैत्रिणीला भेटायला चालली का नाही?
बाय, येतो मग मी लवकर, घरी आल्यावर फोन लावतो तुम्हाला.
बरं ठीक आहे.
हो गेला बाप्पा, मोठ्या मुश्किलनं गेला. चला आता मी बी निघतो. हे चंद्रिका आली का नाही अजून? किती वेळची वाट पाहू हिची मी. बस येतोच म्हणे 5 मिनिटात मी, हिची अजून 5 मिनिट झालेच नाही का? कुठं अटकली आणि कुठं नाही अजून तर. चल बाप्पा, पोचली टायमावर. हे शोभा बी लय वेळची वाट पाहता वाटते नाही. शोभा, ए शोभा, ते आली माय बी चंद्रिका, एवढा उशीर. चंद्रिका ये इकडे. हो आली आली, थांब. का हो माय बी एवढा उशीर लावला तू ना? लय वेळची वाट पाहू का शोभा तू माई? मग नाही तर काय माय, किती वेळची वाट पाहू ती मी? अव मी लवकरच निघाली होती घरून, आणि बाई ना टायमावरच कोणतरी आलं घरी, म्हणून वेळ होऊन गेला. मग फोन करून काही सांगते उशीर होईन का काही का काही, मी घरून उशीर निघाली असती. तुला किती वेळा फोन लावला, फोन नाही उचलून राहिली होती. जाऊ दे आता, झालं ते झालं, चल लवकर.
हे कोण बाई आहे आणि हे कोण्या बाईला भेटायला आली आहे चंद्रिका? हां, हेच मैत्रीण आहे वाटते तिची. पण या दोघी इथं कोण भेटू राहिल्या? घरी कोण नाही भेटू राहिल्या, इथं बाहेर कोण भेटायला आल्या या? काय गोष्ट काय आहे, काही समजून नाही राहिलं मला तर.
चाल ना माय बाई लवकर. हां, काल वेळ लावून राहिली, मग मला घरी जायचं आहे ना लवकर. मग बरं चाल चाल. तू या भाऊजीले खोटं बोलून आली म्हटलं मी. मी सांगितलं नाही त्या भाऊजीले की तुला भेटायला आली म्हणून, नाही तर तुला माहिती आहे ना ते भाऊजी कसे आहेत तर. बरंच झालं माहिती सांगितलं नाही तू ना त्या नवऱ्याले. हो, तुला भेटायला मना करतात ते, माहिती आहे ना तुला? हां, माहीत आहे मला. तसाच आहे त्या नवरा. तुला म्हटलं होतं मी ना लग्न नको करू त्याच्यासोबत, ऐकलं नाही तुला माया. नाही हो बाई, लय चांगले आहेत ते, फक्त तुला भेटायला मना करतात बस, बाकी काहीच म्हणत नाहीत ते मला, काहीच बोलत नाही. मोठा चांगला आहे, काहीच तर नाही त्याच्याजवळ, पुरा कडका आहे. हां, पैसा नाही अदला नाही काही नाही. तुला तेव्हाच म्हटलं तुम्ही ना काही लग्न नको करू म्हटलं, पण ऐकलं नाही तुला माया. बाई लय चांगले आहेत ते. आता मला लग्नाला किती वर्ष झाले पण अजून मला लेकरू बाळ नाही आहे, तरी ते मला वागवत आहे म्हटलं, काही म्हणत नाही काही नाही. उलटी मी म्हणतो आपल्याला लेकरू नाही आहे काही नाही आहे असं तसं, तर ते मला दिलासा देतात, होईन आज ना उद्या होईन, आज ना उद्या होईन असं म्हणत राहतात. त्याच्या बाऱ्यात काही म्हणू नको बाई ना, मी एक शब्द नाही ऐकू शकत नवऱ्याच्या बाऱ्यात. हां बरं बरं माया, काही नाही म्हणत नवऱ्याच्या बाऱ्यात. चल आता चंद्रिका, डबल एक बार विचार करून घे. जर मला विचारशील तर असं करू नको. होऊ दे, लागन तर तुझ्या लेकराले मी वागवन, तसंही मला लेकरू नाही आहे, मी वागवन त्याले. हा बाबा ना, माझ्या डोकं नको खराब करू. डबल तुला तेच लावलं का तुया? जाऊ का मग मी इथून? तुले जर माझी मदत नशीन करायची तर मला सीधं सीधं सांगून दे बाई, तुला तुझी मदत नाही करायची मला. मी काय मदत मागतो मग तुले? चालली जातो मी इथूनच आता. तुझ्या मनात जर नाही मदत करायचं नसेल तर नको करू मदत, राहू दे. चंद्रिका कशी उरपाटी बोलतो तू? असं म्हटलं का मी तुले? मग तुझ्या बोलायचा मतलब काय? मी एवढंच म्हटलं विचार करून घे एक बार डबल. आणि लेकराच्या बाबत तू चिंता करू नको, लागेल तर तुझे लेकरू मी वागवन. हो हो माहीत आहे मला, तुला चांगली आहेस माहीत आहे, पण मी माय फिगर काय खराब करू? हां, काऊन खराब करू मी? तुला माहीत आहे ना मला हिरोईन बनायचं आहे म्हणून. बापा या बाईपासून कोणी नाही जितू शकत, कोणी नाही जितू शकत. चाल नाही चाल.
ह्या दोघी काय गोष्टी करू राहिल्या काही समजून नाही राहिलं मला, काही ऐकूही नाही राहिलं एवढ्या दूर, पण जवळ जाऊन ऐकूही नाही शकत. चंद्रिकाला दिसलो दिसलो तर.
चाल मग बाई चाल. हे असंच असते, लोकांना जर आपले कामं सांगितले ना तर लोक असेच करतात. राहू दे बाई चंद्रिका, ऐकून घे, काम आहे तुला हिच्यासोबत. ए बा चंद्रिका. हो हो, आली आली.
अरे ह्या कुठे गेल्या आता?
हां बोला, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? मॅडम मी काय म्हणत होते, सांग ना शोभा मॅडमले. थांब मी बोलतो. दोघीमधून पेशंट कोण आहे? पेशंट मी आहे मॅडम, मी आहे पेशंट. हां ठीक आहे ठीक आहे, बोला काय प्रॉब्लेम आहे? मॅडम कसं हे प्रेग्नेंट आहे. ओके ओके, मग डेली चेकअपसाठी आल्या का? नाही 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 नाही, सांग ना शोभा, थांब ना सांगू दे ना. मॅडम हे प्रेग्नेंट आहे पण हिला प्रेग्नेन्सी आहे ना पाहिजे नाही. अच्छा अच्छा, मॅरिड आहे का? हो हो मॅडम मॅरिड आहे. कोणता महिना चालू आहे तर? कोणता महिना चालू आहे चंद्रिका? बहिणा काही आठवण नाही मला बरोबर. काय पागल असतो तू? मॅडम हिला काही आठवण नाही म्हणते. अरे मग यायला आठवण नाही तर मग सोनोग्राफी करावं लागेल. ठीक आहे ना, मग सोनोग्राफी करून घ्या. कसं सोनोग्राफीत माहीत पडून जाईल मग कोणता महिना चालू आहे काय आहे. ठीक आहे मॅडम, करून टाका ना मग. Sister sister sister, sonography room तयार करा आणि यांना घेऊन जा पेशंटला, मी येते सोनोग्राफी करते. हां ठीक आहे मॅडम, या तुम्ही इकडे या. जा जा चंद्रिका. बहिणा मला घेऊ लागत आहे, तू चाल ना शोभा. काय हो जाय ना. नाही नाही तू बी चाल. बरं चाल माय बाई. तुम्ही कुठे चालले मॅडम? तिच्यासोबत चालली ना? नाही नाही, पेशंटची सोनोग्राफी करत आहे ना, पेशंटच जाई नंतर. तुम्ही बाहेर वाट पहा, मॅडम सांगतेच तुम्हाला सोनोग्राफीमध्ये काय आहे काय नाही तर मॅडम सांगतीनच. बसा तुम्ही, वेट करा इथं. बरं माय बाई. मॅडम या लवकर तुम्ही. हो येते मी.
काय होते काय माहीत नाही बाई आता डॉक्टरीन बी काय म्हणते आणि काय नाही तर. मी तर नाही म्हणून राहिली चंद्रिकाले, पण चंद्रिका ऐकतच नाही ना. लय जिद्दील बाई आहे बापा, लय जिद्दील आहे खरं. ज्याले पाहिजे ना त्याला होत नाही आणि ज्याले नाही पाहिजे त्याला होते. खरं अलगच आहे. आल्या बापा ह्या मॅडम आल्या. काय झालं मॅडम? मी काय म्हणत होती, यायले खरंच नाही पाहिजे का? हो मॅडम. अच्छा अच्छा, काय झालं सांग सांग. सिस्टर पेशंटला घेऊन या. हो हो मॅडम, चला चला बाहेर चला, मॅडम बोलवत आहे. माय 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 काय म्हणते काय माहीत बापा आता मॅडम बी. काय झालं मॅडम, सर्व काही ठीक आहे ना? हो ठीक आहे, सर्व चांगलं आहे, बाळ वगैरे सर्व चांगलं आहे. नाही नाही ते नाही विचारत आहे मी, मला कसं ठेवायचं नाही आहे. हो हो त्याच बारात सांगत आहे. मी काय म्हणतो, तुम्हाला कसं जास्त दिवस होऊन गेलेले आहे. हां जास्त दिवस झाले तर मग कसं तुम्हाला जास्त दिवस झालेले आहे आता, तुमचंवालं बाळ आता चांगलं डेव्हलप झालेलं आहे, म्हणजे आता काही नाही होऊ शकत. आता तुम्हाला प्रेग्नन्सी कंटिन्यू करावंच लागेल. म्हणजे म्हणजे हे की आता आम्ही काही करू नाही शकत, आता तुम्हाला तुमची प्रेग्नन्सी कंटिन्यू करावंच लागेल, कारण की तुम्हाला जास्त दिवस झाले. नाही नाही मॅडम, काही बोलू राहिले का तुम्ही? हां हां असं नाही होऊ शकत. असं मी काही मनाने नाही सांगू राहील तुम्हाला, जे सोनोग्राफीत मला दिसलं तेच सांगू राहिली. आणि जर तरी तुम्हाला अबोर्शन करायचं असेल तर तुमच्या जीवाला धोका असू शकते, मग धोका आहे मग तुमच्या जीवाला. आता तुमचं अबोर्शन होऊ नाही शकत, कारण की आता जास्त दिवस झाले. जर तुम्ही लवकर आले असते आता काहीतरी, जर तुम्ही माझा सल्ला ऐकसाल तर तुम्ही प्रेग्नन्सी कंटिन्यू करा, तेच तुमच्यासाठी चांगलं राहील. नाही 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 नाही, हे काही बोलू राहिली का? कुकडेच बोलू राहिली का माय? नाही नाही मॅडम, माई मजबुरी समजा, तुम्ही मजबुरी समजा माई. नाही मॅडम, तुम्ही आमची मजबुरी समजा, आम्ही नाही करू शकत असं. मी तुम्हाला गोळ्या औषध लिहून देतो, त्या तुम्ही टाईम टू टाईम घ्या, बस, दुसरं काही म्हणू नाही शकत. आणि पुढच्या महिन्यात चेकअप लिहा. आता मी ना चेकअप केलं, आता सध्या तर सर्व चांगलं आहे. हां पुढच्या महिन्यात या मग चेकअप करायला, आणि तुम्हाला कंटिन्यू करावंच लागेल. आता याच्यात कोणी काही नाही करू शकत. आता मी पागल पिगल झाली का काय? नाही नाही मॅडम, मी असं नाही करू शकत, नाही करू शकत मी असं. तुम्ही कोण आहे यायच्या? मी का? मी बहीण. सांगा, तुमची लहान बहीण आहे का मोठी? नाही, लहान आहे माझ्यापेक्षा. तुमच्या बहिणीले सांगा समजून, त्याच्या जीवाला धोका असू शकते. जसं आहे तसं राहू द्या म्हणा, हां स्वतःची काळजी घ्या. आणि मी काही करू नाही शकत, सॉरी, कारण की आता जास्त दिवस झाले म्हणून काही नाही करू शकत मी. माय बाई शोभा, या मॅडमचा दिमाग मला थोडा सटकेल वाटते बाई ना. चल दुसऱ्या इकडे जाऊ. बाई आमच्या इकडे सर्वात हुशार मॅडम आहे म्हटलं हे. पाय ना मला काय म्हणून राहिली ते, जे खरं आहे तेच बोलू राहिली ना. या जीवाले धोका होऊ शकते म्हणते, तर कायला एवढं रिस्क घेऊ राहिली फालतूच्या फालतू. तुला म्हटलं ना मी ना, तू टेन्शन घेऊ नको, मी सर्व सांभाळतो. तरी बी. चंद्रिका चंद्रिका, माय बाई गेली. मॅडम फी जमा करून द्या मॅडमची. बरं मॅडम करून देतो फी जमा. कुठं करायला लागते? चला माझ्यासोबत समोर काउंटरवर जमा करायची आहे. हो चला चला. माय बाई आता चंद्रिका काय करते आणि काय नाही, पागल झाली रे बापा बाई, पुरी पागल झाली. चंद्रिका काय झालं, तू काऊन अशी आली पळत पळत बाहेर? काय झालं म्हणजे तुला दिसलं नाही का त्या मॅडमनं काय म्हटलं? तर काही म्हणून राहिली का, काही बोलून राहिली का? काही नाही म्हणत आहे ते मॅडम, जे खरं आहे ते म्हणत आहे. असं करू नको, असं केलं ना तुझ्या बी जीवाला धोका आहे. मग तुझे काय म्हणणं आहे? मी काय म्हणतो, जे होत आहे ते होऊ दे. हां समोरचं तू टेन्शन नको घेऊ ना, समोरचं सर मी सांभाळून घेईन ना. मी ते नाही विचार करत आहे, तुला माहीत आहे ना मला हिरोईन बनायचं आहे, आणि लेकरं बाकरं झाल्यावर कोणती हिरोईन बनेल हो मी? काऊन नाही बनशील?
नाही बाई, काही बोलतं का? मला एक गोष्ट सांगतो हां, तुला हिरोईन बनायचं आहे काऊन हिरोईन आले लेकरं नाही झाले का? दीपिका पदुकोण, आलिया भट, शिल्पा शेट्टी ह्या हिरोईन नाहीत का? हां, यायले बी झाले ना लेकरं. हे ह्या तरी सुंदर दिसतात का नाही? दिसत नाहीत का सुंदर? ह्या बी तर हिरोईनीच आहेत. माय ऐक तू, मॅडम जसं म्हणतात तसं कर तू. समोरचं टेन्शन तू घेऊ नको, समोर सर मी सांभाळून घेईन. आणि माया बी आशीर्वाद लागेन पहिला तुला, लय आशीर्वाद लागेन माया. हो समजली मी, सर समजली. तरी मला विचार करायला टाईम दे बाई, तू विचार करायला टाईम दे. तू विचार कर का नको करू, पण जे तू चाहत आहे ते होणार नाही. आता तू न गलती तर केलेली आहे, आता हे नाकारू कोणी शकत नाही. हां, या गलतीतून बाहेर निघायचा आता फक्त पर्याय ढूंढतो, बस पर्याय ढूंढ. झालं ते झालं, आता आता समोरचा विचार कर. आणि लेकराची चिंता तू करू नको, मी हा. आता तू याच्यानं गलती झाली, आता तू याला नाकारू शकत नाही आणि कोणी काही करू नाही शकत त्याच्यात. आता समोर काय होईल त्याचा विचार करा, परिस्थितीला चांगलं कसं करायचं आहे हा विचार कर. आणि तू टेन्शन नको घेऊ, समोरची पुरी जिम्मेदारी मी घेतो. फक्त तू त्या मॅडम म्हणत आहे तसं कर, बाकी मी सर सांभाळून घेतो. माय माय माय, तू काय म्हणून राहिली मला काही समजून नाही राहिलं बा, काही नाही समजू राहिलं. तू काही समजू नको हां, सर मावर सोडून दे, मी सर सांभाळतो. फक्त तू एवढं कर, त्या मॅडम जसं म्हणत आहे तसं कर फक्त, बस. मी जातो आता घरी, तुला विचार करून सांगतो फोन करून. सांग माय बाई, एवढं त्या मॅडमनं क्लिअर सांगितलं इले, तरी मी ते विचार करून सांगतो. काही समजलं नाही इले, काही नाही समजलं. हेच आदत हिच्यातनी खराब आहे. इले जे करायचं राहते ना हे ते करूनच राहते, कोणाचंच नाही ऐकत, कधीच नाही ऐकत. मग करतो मी तुला फोन, चालली मी घरी. थांब ना आता, चाल मग घरी जेवण खाऊन करून घे ना. नाही, मी जेवण खाऊन नाही करत, मी घरी चालली, मला अर्जंट काम आहे घरी. बरं माय बाई, तुला म्हटलं मा घरी चाल, तू नाही म्हणून राहिली. नाही नाही, घरी लय अर्जंट काम आहे मला, चालली मी घरी. मग बरं बा, ठीक आहे मग, जाय मग घरी, मी जातो आता माझ्या घरी. बरं ठीक आहे.